मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीला सामोरं जात असताना या तालुक्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कोणत्या पद्धतीनं आज अडीअडचणीतून जावं लागतंय आर्थिक परिस्थितीतून जावं लागतं हे आपण सगळ्यांनी या गेल्या काही दिवसातून बघितलेलं आहे जत तालुक्याची परिस्थिती जर बघितली तर जत तालुक्यात जवळजवळ नऊ मंडल आहेत आणि या नऊ मंडळाच्या माध्यमातून जो शासनाच्या निकषाप्रमाणे पासष्ट मिलीमीटर पाऊस ज्या मंडलात पडला त्या मंडलात भरपाई शासना या शासनाच्या निमित्तानं मिळाली आणि ती मिळत असताना जे काही पंचनामे झाले ते पंचनामे या ठिकाणी शासनाच्या निकषाप्रमाणे सहा मंडळामध्ये झाली मग त्यात तिकोंडी माडिगाव वळसम उमदी आणि शेगाव आणि संक अशा सहा मंडळातून या ठिकाणी पंचनामे केले गेले पण या पंचनाम्याच्या माध्यमातून सुद्धा जे काही प्रशासनाने पंचनामे केले त्या पंचनाम्यामध्ये सुद्धा या प्रशासनानं दोन दो भाग दोन भाग केलेले एक प्रत्यक्षात झालेल्या शेतकऱ्यांचं नुकसान आणि नजर अंदाज शेतकऱ्यांची संख्या काही ठिकाणी क्षेत्र आहे काही ठिकाणी अशा पद्धतीचं जर केलं तर त्यांचाच शासकीय आकडा आहे तो, तो जवळजवळ एकोणीस हजार दोनशे सत्याहत्तर पंचनामे जत तालुक्यात झालेले त्यात मी दोन ठिकाणी त्यांनी के, डिव्हायडेशन केलेलं आहे एक एकूण नजर अंदाज क्षेत्र आणि प्रत्यक्षात झालेलं क्षेत्र नुकसान झालेलं क्षेत्र म्हणजे आमचं म्हणणं आहे की एक तर आमच्या महादेव पाटील साहेबांनी सांगितलं की या जत तालुक्यात जे काही ट्रिगर बसवले गेलेले ते ट्रिगर ट्रिगर मला वाटतं मंडळाच्या ठिकाणी बसवले गेले म्हणजे ज्या नऊ मंडळाच्या माध्यमातून हे ट्रेलर बसवले गेले त्या मंडलात सुद्धा काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला काही ठिकाणी एकदम म्हणजे जिथं ट्रिगर बसवला तिथं कमी पाऊस झाला आणि उर्वरित गावांना म्हणजे एका मंडलात जवळजवळ नाही म्हटलं तर अठरा ते वीसच्या आसपास गावा आज या मंडलात येतात एक उदाहरणच अध्यक्षाने आमच्या दिलं की कुंभारीची परिस्थिती कुंभारीमध्ये त्रिगर आहे आमच्या या एका शेतकऱ्यांनी तिप्पळीच्या शेतकऱ्यांनी मांडलं की आम्ही कुंभारीच्या त्रिगर खाली येतो पण प्रत्यक्षात मोठ्या प्रमाणावर तिप्पळीला सुद्धा पाऊस झाला बिरणाला पाऊस झाला हिवऱ्यामध्ये पाऊस झाला पण ती गावं या ट्रिगरच्या माध्यमातून बसली नाही हे सगळ्यात मोठं आमच्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान आहे म्हणून कर या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही एकच या प्रशासनाला मागणी केलेली आहे की प्रत्यक्षात तुम्ही वस्तुनिष्ठ वेळेस करणे गरजेचे होते तुम्ही केलेले नाही एका आमच्या शेतकऱ्यांनी सांगितलं की या तालुक्याची परिस्थितीच अशी आहे जे काही तलाठी आणि ग्रामसेवक आणि कृषी अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांच्याकड जवळ जवळ सोळा सोळा सतरा सतरा ग्रामपंचायती आणि गाव अशी महसुली गाव आहे म्हणजे प्रत्यक्षात एकीकडं आपण काय म्हणतो की एका दिवसात आम्हाला पासष्ट मिलीमीटरचा पाऊस पडला पाहिजे दुसरीकडं आम्ही म्हणतोय की एक एका आठवड्यात जवळजवळ ऐंशी ते तीनशे मिलीमीटर जर पाऊस पडलेला असेल तर खऱ्या अर्थानं त्या तिथल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे प्रकार अतिवृष्टीची म्हणजे एकीकडे प्रशासनानं त्यांचा नियम लावायचा आणि एकीकडं आमचा हा महाराष्ट्रातला आणि आमच्या तालुक्यातला शेतकरी देशोधारीला लागताना आपण बघतोय आमच्या या आंदोलनाच्या निमित्तानं एवढीच मागणी की एकीकडं पक्ष फोडायला आमदार फोडायला तुमच्याकडे पैसे एकीकडं टक्केवारी द्यायला तुमच्याकडे पैसे एकीकडं जे तुमचे एखाद्या कामाचा टेंडर ठराविक रुपये झालेला असेल ते वाढवून काढायची सुद्धा अतिरिक्त का वाढवून काढायची सुद्धा टेंडरची तुमच्याकडे एवढं पद्धत आहे पण आज एकीकडे एक आपण म्हणतो की शेतकरी जगला पाहिजे लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे पण या पोशिंद्याकडं एकेकाळी एक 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 निवडणुकीच्या पूर्वी तुम्हीच आश्वासन दिलं होतं आश्वासन दिलं होतं सगळ्यांनी आमच्या शेतकरी बांधवांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्याचा उतारा कोरा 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 आज आम्ही तेच म्हणतोय की या महाराष्ट्राचा शेतकरी या जग तालुक्याचा शेतकरी आज अतिवृष्टीनं मोठ्या प्रमाणावर त्याची जमीन वाहून गेली त्याचं पीक वाहून गेलं त्याच घर पडलं अशा परिस्थितीमध्ये हा जत तालुक्यातला शेतकरी महाराष्ट्रातला शेतकरी आज तोंड देताना दिसतोय तुम्ही इलेक्शनच्या आधी जे दिलेलं वचन आहे ते आज वचन तुम्ही पूर्ण करायचे खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गरज आहे आणि ती तुम्ही लवकरात लवकर द्यावी अशी या निमित्तानं मी मागणी केली आहे आज कोरा उतारा तर झालाच पाहिजे आज एकीकडे लाडक्या बहिणींना इलेक्शनच्या आधी जवळजवळ सत्तेचाळीस हजार कोटी दिले ते दरवर्षी द्यावे एकेकडं एक एक सत्तेचाळीस हजार कोटी जर तुम्हाला तरतूद करायला एक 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 उपमुख्यमंत्री की आर्थिक परिस्थिती नाही आहे बघा आज तुम्ही जे काही दौरे करताय पाहणीचे दौरे करताय तिथं मग तुम्हाला काय अधिकार आहे की तुम्हाला दौरे करायचा अधिकारच नाही आहे आणि त्या शेतकऱ्यांनी तिथल्या एखादा प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही सांगताय की आमची आर्थिक परिस्थिती नाही म्हणजे या महाराष्ट्रातल्या आणि जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांची चेष्टा चेष्टमातून हे राज्य सरकार करत आहे अशी या निमित्तानं आम्हाला म्हणायचंय एकीकडे काय म्हणतोय की जाती जातीमध्ये धर्मा धर्मामध्ये ते निर्माण करण्याचंय का आज या निमित्तानं या सत्ताधारी ज्या लोक आज जी लोक संविधानिक पदावर बसलेली आहेत त्या संविधानिक पदावर बसलेल्या लोकांच्याकडनं अशा पद्धतीची वलगना होते ही जर वल्गना होत असेल आणि याचा वेगळा अर्थ जर काढून त्याच्यावर परत परत या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा राज्य जर केंद्रित करणार असा तर या येणाऱ्या काळात या या, महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आज एकीकडे एक तुम्ही मोठ्या प्रमाणावर काही ठिकाणी महाराष्ट्रात सहानुग्रह अनुदान देता पण आमच्या तालुक्यात अजूनपर्यंत सहा सहानुग्रह अजून अनुदान या ठिकाणी मिळालेलं नाही